महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र असे बहात्तर वसतिगृह राज्य शासनाने मंजूर केले आहे. त्यानुसार अमरावती जिल्ह्यात अद्ययावत सोयी सुविधा करून ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठीचे वसतिगृह सुरू करण्यात यावे या मागणीसाठी तथा अंतरवाली सराटी येथे ओबीसी बहुजन भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने आरक्षण बचाव आमरण उपोषण सुरू आहे. यात बाळासाहेब बटुले, मंगेश सोनवणे, संतोष वीरकर, विठ्ठल तळेकर, बाळासाहेब दखणे या सहा योद्ध्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. याची दखल राज्य शासन व प्रशासनाने घेतली नाही. परिणामी ओबीसीच्या भावना तीव्र झाल्या. परिणामी याला पाठिंबा म्हणून ओबीसी बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर यांच्या नेतृत्वात तसेच आघाडीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा विदर्भ प्रभारी डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, विदर्भ अध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती माजी सभापती अशोक दहीकर, ओबीसी जनमोर्चा प्रदेश उपाध्यक्ष व्ही डी काळे यांच्या उपस्थितीत विभागीय समाज कल्याण भवन समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी धरणे आंदोलनस्थळी विभागीय समाज कल्याण कार्यालयातील अधिकारी यांनी भेट देऊन ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात वसतिगृह सुरू करण्याचे लेखी पत्र दिले आहे.
जय ओबीसी. जय. मी प्रवीण पेटकर, जिल्हाध्यक्ष, ओबीसी बहुजन आघाडी अमरावती. आज अमरावती अ, महाराष्ट्र सरकारने या महाराष्ट्रामध्ये बावीस बहात्तर वसतिगृह मंजूर केले. त्यापैकी अमरावती जिल्ह्यातलं वसतिगृह एक मुलांसाठी आणि एक मुलींसाठी गेल्या सत्र सुरू झालं तीन महिन्यापासून अजूनपर्यंत सुरू केलेलं नाही. या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जे वसतिगृह आहे ते त्वरित सुरू करण्यासाठी ओबीसी बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वात आज या इतर मागासवर्गीय समाज कल्याण कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक दिवसीय आयोजित केलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये आमचा ओबीसी बांधव, ओबीसी विद्यार्थी सर्व सामील झालेले आहेत आणि या धरणे आंदोलनातून आम्ही या शासनाला इशारा देऊ इच्छितो की येत्या पाच दिवसामध्ये हे वसतिगृह सुरू झाले पाहिजे, अन्यथा याच कार्यालयासमोर आम्ही आंदोलन, तीव्र आंदोलन छेडणार आहोत. त्याकरता ही संपूर्ण एक दिवसीय आंदोलन आज आम्ही इशारा आंदोलन म्हणून या कार्यालयाला देत आहोत.
वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.